नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाच नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. पी एम मोदींनी मानगड धामला राष्ट्रीय स्मारक घोषित केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजस्थानच्या बांसवाडा जिल्ह्यातील मानगड धामला राष्ट्रीय स्मारक घोषित केले. आदिवासी समाजाशिवाय भारताचा भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ पूर्ण होत नाही, असे पंतप्रधान मोदींनी नमूद केले. मानगड धाम हे आदिवासींच्या जिद्द आणि त्यागाचे प्रतीक आहे आणि राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशचा हा समान वारसा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या कार्यक्रमात भिल्ल स्वातंत्र्य सैनिक श्री गोविंद गुरु यांना आदरांजली वाहिली. पुढील घडामोड. कार्यमान प्रतवारी निर्देशांकात महाराष्ट्र प्रथम स्थानी आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या कार्यमान प्रतवारी निर्देशांकात performance grading index P G I यामध्ये एकूण एक हजार गुणांकनापैकी नऊशे अठ्ठावीस गुण मिळवून महाराष्ट्राने देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत दोन हजार वीस एकवीसमध्ये एकोणसाठ गुणांची वाढ झाली असून भौतिक संसाधने व सुविधा व शासकीय प्रक्रिया या दोन क्षेत्रांमध्ये सर्वाधिक वाढ झाली आहे. पंजाब आणि केरळ राज्यांनी देखील नऊशे अठ्ठावीस गुणांकन प्राप्त करून महाराष्ट्रासह संयुक्त प्रथम स्थान प्राप्त केले आहे. पुढील घडामोड. व्ही आर कृष्णा गुप्ता यांची बी पी सी एलच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. वेत्सारामा कृष्णा गुप्ता यांनी अरुणकुमार सिंग यांच्या निवृत्तीनंतर Bharat petroleum corporation limited B P C एलचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारला आहे. भारत पेट्रोलियमच्या अधिकृत विधानानुसार गुप्ता यांची कंपनीत चोवीस वर्षाची एक उत्कृष्ट कारकीर्द आहे. विविध वित्त भूमिकांमध्ये व्ही आर के गुप्ता कंपनीत संचालक आहेत. पुढील घडामोड. I C C T twenty world कपच्या इतिहासात विराट कोहली हॅट्रिक नोंदवणारा पहिला खेळाडू ठरला आहे. विराट कोहली फॉर्ममध्ये आला आहे आणि सध्या सुरू असलेल्या I C C T twenty विश्वचषकात अर्धशतक झळकावत आहेत. पाकिस्तानविरुद्ध पुन्हा नाबाद ब्याऐंशी धावांची सामना जिंकून देणारी खेळी खेळल्यानंतर त्याने नेदरलँड्सविरुद्ध नाबाद बासष्ट धावांची खेळी केली. पर्थमध्ये दक्षिण आफ्रिकेसोबतच्या सामन्यात अपयशी ठरल्यानंतर तेहतीस वर्षीय खेळाडूने त्याच्या पाठीवर परत येत ॲडलेड ओव्हलवर बांगलादेशाविरुद्ध महत्त्वपूर्ण अर्धशतक नोंदवले. कोहली हा टी ट्वेंटी विश्वचषकाच्या इतिहासातील पहिला खेळाडू आहे ज्याने तीन वेळा तीन किंवा त्याहून अधिक पन्नास धावा केल्या आहेत. पुढील घडामोड.
एनर्जी एफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेडने विशाल कपूर यांची सीईओ म्हणून नियुक्ती केली. एनर्जी एफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेडने विशाल कपूर यांची मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती जाहीर केली आहे. ऊर्जा मंत्रालयात सहसचिव म्हणून कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर त्यांनी पदभार स्वीकारला. संयुक्त सचिव म्हणून त्यांनी वितरण क्षेत्रातील विविध सरकारी हस्तक्षेप योजना आणि सुधारणांचे नेतृत्व केले. त्यांनी ऊर्जा क्षेत्रातील सायबर सुरक्षा आणि I T उपक्रमांचे नेतृत्व केले. वितरण युटिलिटीजच्या ऑपरेशनल आणि आर्थिक उलाढालीसाठी सुधारित वितरण क्षेत्र योजना तयार करण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.